Kolhapur महापालिकेच्या कर आकारणी आणि वसुली विभागाला 2024-25 या आर्थिक वर्षात 101 कोटी रुपयांचं उद्दिष्ट देण्यात आलंय. त्यापैकी आज अखेर 41 कोटी 70 लाख रुपये घरफाळा जमा झालाय. 1 डिसेंबरपासून घरफाळा आकारणीवर दंड आकारला जातोय. घरफाळा वसुलीसाठी आता मिळकत सील आणि बोजा नोंद करण्याची कारवाई करण्यात येईल. त्यामुळे थकबाकीदारांनी घरफाळा भरावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.
Kolhapur महानगरपालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत म्हणून घरफाळा विभागाकडे पाहिलं जातं. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी थकबाकीसह 101 कोटी रुपये उत्पन्नाचं उद्दिष्ट घरफाळा विभागाला दिलंय. 1 एप्रिल ते 13 डिसेंबर या कालावधीत 86,180 मिळकतधारकांनी 41 कोटी 70 लाख रुपयांचा घरफाळा भरलाय. कायद्यातील तरतुदीनुसार 1 डिसेंबरपासून घरफाळा आकारणीवर दंड आकारला जातोय. अजून सुमारे 60 कोटी रुपये घरफाळ्याची वसुली होण्यासाठी महानगरपालिकेनं 4 वसुली पथकं नियुक्त केली आहेत. शहरातील घरफाळा थकबाकीदारांना नोटिसा लागू केल्यात. नोटिसा देऊनही ज्या थकबाकीदारांनी अद्यापही घरफाळा भरलेला नाही अशा मिळकती सील करून त्यावर बोजा नोंद करण्याच्या नोटिसा दिल्या आहेत. 16 डिसेंबरपासून थकबाकीदारांवर बोजा नोंद करण्यात येईल. Kolhapur शहरात नोव्हेंबर 2023 पासून घरफाळा रिव्हिजन सर्वेचं काम सुरू झालंय. आज अखेर 21,909 इतक्या मिळकतींचा सर्वे पूर्ण झालाय. सर्वे पूर्ण झालेल्या मिळकतधारकांना कागदपत्र सादर करण्याबाबत नोटिसाही लागू करण्यात आल्यात. मात्र अद्यापही ज्यांनी कागदपत्र सादर केलेली नाहीत त्या मिळकतधारकांवर कायद्यानुसार कर आकारणी अंतिम करून वाढीव रक्कम त्यांच्या बिलात समाविष्ट करण्यात येणार आहे.